हल्ली जेवण करत असताना काटा आणि चमचा वापरणं फॅशन समजली जाते, प्रतिष्ठेचं समजलं जातं. जर तुम्ही कुठं बाहेर हाताने जेवण करत असाल तर तुम्हाला गावठी किंवा मागासलेलं समजलं जातं. तुम्ही हाताने जेवण करत असाल तर त्याचे कित्येक फायदे तुम्हाला होणार आहेत. हाताने जेवल्यामुळे तुमचा भूकाग्नी आणि पचनाग्नी चांगला वाढतो, खाल्लेलं अन्न चांगलं पचलं जातं. हाताने ज्यावेळेस तुम्ही अन्नाला स्पर्श करता तेव्हा त्या अन्नाचं ज्ञान, त्या पदार्थाच्या तापमानाचं ज्ञान आपल्या या हाताच्या बोटामध्ये असणाऱ्या ज्या चेतापेशी आहेत या चेतापेशीच्या माध्यमातून ते ब्रेनकडं, मेंदूकडे पाठवलं जातं आणि चा परिणाम म्हणून तुम्ही खाल्लेल्या अन्नाला पचवण्यासाठी मेंदू चांगले पाचक रस, एन्झाईम शरीरामध्ये, आतड्यामध्ये, पोटामध्ये स्त्रावण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते आणि खाल्लेलं अन्न पचवायची तयारी लागलीच सुरू होते. तुमचं मन आणि शरीर हाताने जेवल्यानंतर चांगलं तृप्त होण्यासाठी मदत होते, पचण्यासाठी मदत होते, त्याच्यामधली पोषक तत्व शरीरामध्ये शोषण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच तुम्हाला जास्तीचं खाण्यापासून देखील बचाव होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, जेवण करत असताना कधीही पाचही बोटाचा जेवणासाठी उपयोग करा. काही लोक फॅशन म्हणून फक्त 2-3 बोटांनी जेवण करतात, तिचे 2 बोट हवेमध्ये तरंगत असतात. का तर आपण जर कुस्करून जेवलो, हात पूर्ण भरवला, बोट पूर्ण भरवली तर आजूबाजूचे लोक नावं ठेवतील आपल्याला. लोक काय म्हणतील याचा जर तुम्ही विचार करत बसला तर तुमचं जगणं मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे जास्तीत जास्त नैसर्गिक वागण्याचा प्रयत्न करा. कृत्रिम वागून तुमच्या शरीराचं आणि मनाचं नुकसान करून घेऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजपासून हातानं पाचही बोटानं जेवण करायला सुरुवात करा.